वर्षानुवर्ष तग धरून असलेली ही कोकणातील झाडं आपण इथे पाहू शकता की सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी कित्येकदा या झाडांना स्पर्धा करावी लागते आणि अशाच प्रकारे ही उंच आणि उंच वाढत जातात. ऐन, भोंडगा, साग, पळस अशी विविध प्रकारची ही झाडं आहेत आणि ही झाडं आजपर्यंत निसर्गाचं सौंदर्य वाढवण्याचे काम करतात. विविध प्रकारचे नैसर्गिक उत्पादने आपल्याला देत असतात आणि त्याचाच आपण लाभ घेत असतो. यालाच म्हणतात हे कोकणातील जनजीवन. या जनजीवनापासून आजपर्यंत कित्येकांना लाभ झालेला आहे. आजपर्यंत कित्येक पिढ्या पिढ्या ज्या आहेत त्या आपल्या यावर सर्वाईव्ह करत आहेत. पण आज कुठेतरी आपल्याला दिसत आहे या झाडांची संख्या खूप कमी होत चाललेली आहे आणि ही स्पर्धा करणारी झाडं जी आहेत ती खूप कमी होत चाललेली आहेत. रानाच्या रानं ही उद्ध्वस्त होत आहेत. मग कोकण असो किंवा घाटमाथा असो, कुठेही पाहायला गेलात तर आपल्याला खूप झाडं ही तोडलेली दिसतात आणि रानाच्या रानं ही सपाट झालेली दिसतात. जेव्हा मी भोरमार्गे पुण्यातून भोरमार्गे मी जेव्हा कोकणात येत असतो, रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुका हे माझं गाव, पोलादपूर तालुक्यातील घागरकोंड या ठिकाणी आज आपण आहोत. जेव्हा आपल्याला इथे पाहायला मिळतं खूप चांगल्या प्रकारची झाडं आहेत, तर ही अशीच झाडं आपल्याला दुसऱ्या भागात पाहायला मिळत नाहीत किंवा काही ठिकाणी खूप प्रकारे असे नासधूस झालेली आहे. रस्ते असतील किंवा वनवे लावले असतील, अशा विविध प्रकल्पामध्ये झाडं निघून जातात, धरणाचे प्रकल्प असतात. अशा सौंदर्यपूर्ण आपलं जे कोकण आहे ते देखील आज सौ समृद्ध होत नाही आहे किंवा आता समृद्धपणाला त्याला खिळा ठोकला जात आहे. त्यामुळे मला हे खंत नेहमी वाटत असते की आपलं हे असं सौंदर्य जे आहे, ही स्पर्धा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे, ही जे वातावरण आपल्याला पाहायला मिळते, हा स्वच्छ असा प्राणवायू आपल्याला घे घेता येतोय, तो भविष्यामध्ये आपल्याला घेता येईल की नाही हे गावात देखील मी सांगू शकत नाही, हे भविष्यामध्ये आपल्याला शक्य होईल की नाही. तर आपण देखील एक झाड लावलं पाहिजे आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे रानं आहेत ती जपली पाहिजेत, हे माझं एक उद्देश आहे. आणि धैर्य सामाजिक संस्थेमार्फत आपण बरीच वर्षे हे काम करत आहोत. कित्येक झाडांच्या आपण लागवड केलेल्या आहेत, मग फळझाडं असो, फुलझाडं असो, रानझाडं असो, त्यानंतर मेडिसिनल प्लांट्स असो, असे कित्येक प्रकारचे आपण उपक्रम करत असतो. आपण धैर्य सामाजिक संस्थेमार्फत माझ्यासोबत जोडा आणि आपल्या हा जो धैर्य सामाजिक संस्थेचा जो पसारा आहे किंवा आणखी उपक्रम करण्याची जी इच्छा आहे यामध्ये आपण देखील सामील व्हा. धन्यवाद.